सदस्या डॉक्टर मनीषा कायंदे.
सभापती महोदया, महाराष्ट्र आयोगाच्या आयोगाच्या अनेक परीक्षांचे निकाल प्रलंबित असल्याबाबत राज्यातील जवळपास सर्वच शासकीय विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या भरतीसाठी राज्य लोकसेवा आयोगामार्फत मागील दोन तीन वर्षात घेण्यात आलेल्या अनेक परीक्षांचे निकाल परीक्षा होऊन दोन वर्ष झाले तरी अद्यापही जारी झालेले नाहीत. राज्य लोकसेवा आयोगाद्वारे अनेक विभागातील भरतीच्या परीक्षा ही विविध कारणे देत अनिश्चित काळासाठी प्रलंबित ठेवल्या जात असल्याने परीक्षार्थी विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड असंतोषचा वाढ आहे.
जगळ्यांनी या इकडे एक तासाभराने इकडे या.
कृषी सेवा पदभरती, नगर परिषद पदभरती, आरोग्य सेवक पदभरती तसेच पोलीस भरती देखील मागील अनेक दिवसांपासून रखडलेली आहे.
याचं एक पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे निरंजनचा, त्याची कॉपी काढून घ्या, म्हणजे आपल्याकडे रेकॉर्ड
अनेक उमेदवारांची निवड होऊन शिफारस नसल्यामुळे त्यांच्या नियुक्त्या मिळालेल्या नाहीत. काहींच्या निवड प्रक्रिया या अत्यंत संथ गतीने होत असल्यामुळे निवड प्रक्रिया वेळखाऊ ठरत आहे. त्यामुळे वरील सर्वच बाबींची दखल घेता न्यायप्रविष्ट प्रकरणे वगळता इतर विभागाच्या तातडीने तातडीने पूर्ण करण्याबाबत मी या विशेष उल्लेखाद्वारे शासनास विनंती करत आहे. धन्यवाद.
सन्माननीय विरोधी.